नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जेथे आम्ही घेऊन येतो अनुरूप आणि खात्रीशीर स्थळे. आजचा बायोडाटा अतिशय खास आहे, ज्या पालकांना आपल्या मुलांसाठी एक समजूतदार आणि प्रतिष्ठित पाटील घराण्यातील सुनेची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण ओळख करून घेणार आहोत प्रियंका पाटील यांची. यांची जन्मतारीख आहे एकोणीसशे शहाण्णव. त्यांची रास आहे कुंभ आणि नक्षत्र आहे धनिष्ठ. प्रियंका या दिसायला अतिशय देखण्या असून त्यांचा वर्ण गोरा आहे. तसेच त्यांची उंची पाच फूट पाच इंच आहे. एका अर्थी व्यक्तिमत्वासाठी अगदी योग्य आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे शिक्षण. प्रियंका यांचे शिक्षण एम ए झाले आहे. त्यामुळे आजच्या काळात घरची आणि व्यवहाराची उत्तम जाण असणारी अशी सुशिक्षित मुलगी आहे. आता वळूया यांच्या कौटुंबिक माहितीकडे. प्रियंका या हिंदू मराठा समाजापैकी असून त्यांचे मूळ गाव वाळवा आहे, जिल्हा सांगली येतो. तसेच घरात सुसंस्कृत वातावरण आहे. प्रियंका यांना एक अविवाहित भाऊ आहे, तसेच त्यांना एक विवाहित बहीण आहे. अशा प्रकारे समजूतदार आणि उच्च शिक्षित असे हे कुटुंब आहे. आता पाहूयात त्यांच्या अपेक्षा काय आहेत. जास्त अशा काही यांच्या अपेक्षा नाही आहेत. चांगली नोकरी किंवा स्वतःचा बिझनेस असणारा नवरा यांना चालेल. तसेच स्वतःचे घर असावे व थोडीफार शेती असावी. निर्व्यसनी, अनुरूप, मनमिळाऊ असा वर त्यांना हवा आहे. सांगली जिल्ह्यातील या कौटुंबिक मुलीची जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा हे स्थळ जर तुम्हाला आवडलं असेल, तसेच तुम्ही या स्थळासाठी अनुरूप असाल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. तसेच अनुरूप लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेअर करा. अशाच नवनवीन स्थळांची माहिती आपले चॅनल रोजच घेऊन येत असते, तर कृपया नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.